नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. गाजर मूगडाळ कोशिंबीर. गाजर मूग डाळ कोशिंबीर. गाजरात अ जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते, तर मुगाच्या डाळीतून प्रथिने मिळतात. गाजर व मूग डाळ पचायलाही हलके असल्यामुळे ही कोशिंबीर गर्भारपणात तसेच बाळंतपणानंतरही खाण्यास उत्तम होय. तसेच मूल संपूर्ण जेवण जेवायला लागले म्हणजे साधारण 2-2.5 वर्षाचे झाले की त्यालाही देता येते. अंदाजे 4-5 व्यक्तींसाठी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे 30 मिनिटे. साहित्य: गाजरे 125 ग्रॅम, मुगाची डाळ 20 ग्रॅम, चिरलेली कोथिंबीर 4 ग्रॅम, लिंबाचा रस 6 ग्रॅम म्हणजे 1 चमचा, जिरे 3 ग्रॅम म्हणजे 1 चमचा, नारळाचा चव किंवा खोबऱ्याचा किस 3 ग्रॅम म्हणजे 1 चमचा, मीठ 3 ग्रॅम म्हणजे अर्धा चमचा, साखर 6 ग्रॅम म्हणजे 1 चमचा, हिंग 0.7 ग्रॅम म्हणजे पाव चमचा, सुकी लाल मिरची 1, तूप 2 चमचे. कृती 1. मुगाची डाळ धुवून 3-4 तास पाण्यात भिजत घालावी व नंतर निथळून घ्यावी. 2. गाजरे धुवून साले काढून किसावी. 3. गाजराचा किस, मुगाची डाळ, कोथिंबीर, नारळाचा चव या सर्वांचे एकत्र मिश्रण करावे. 4. छोट्या पळीत तूप तापवून जिरे, हिंग व सुक्या लाल मिरच्यांची फोडणी करून वरील मिश्रणावर घालावी. 5. मीठ, साखर, लिंबाचा रस घालून सर्व नीट एकत्र मिसळावे.